नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. त्यामध्ये चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी तसेच त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी नांदेड शहरात गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पाच सप्टेंबर रोजी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून आमदार बालाजीराव कल्याणकर यांची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, आमदार किशनरावजी वानखेडे, आमदार बाबूराव पाटील कोहळीकर, शिवानंद मिनगिरे, संभा वाघमारे, सुरेश हटकर, तुलजेश यादव यांची उपस्थिती होती. प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तसेच या सोहळ्यात चर्मकार समाजात उत्कृष्ट काम करणाऱ्या श्री गोविंद माऊली व श्री दिलीप गंधारे यांना समाजरत्न पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश सचिव संजय सोनटके, माधव निंबाळकर, नांदेड महानगर अध्यक्ष के के गंगासागरे, दक्षिण नांदेड जिल्हाध्यक्ष संदीप गोरे, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, विठ्ठल वाघमारे, अमोल जोगदंड, कैलास सूर्यवंशी, सुरेश शेळके, रणजित सूर्यवंशी, व्यंकट कांबळे, राजेंद्र कांबळे, नांदेड महिला जिल्हाध्यक्षा सरोजताई सोनटक्के, गोविंद पारडीकर, गणपतराव वाघमारे, संजय शेळके, मोहन आसोरे, मारोतराव हवेलीकर, बालाजी देशमाने, माधवराव हराळे, मारुती हराळे, दिगंबर भाडेकर, साईनाथ नरवरे, बालाजी गंगासागरे, अरविंद सोनटक्के यांच्यासह आदींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या सोहळ्यासाठी नांदेड जिल्ह्यातील चर्मकार समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
चर्मकार महासंघ हा महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या ज्या विविध चर्मकारांच्या जाती आहेत त्यांना एकत्र करण्याचं काम करतो. त्या कार्यक्रमामध्ये अनेक कार्यक्रम आहे, वधूवर मेळावे आहे, सामुदायिक विवाह आहे, तसाच हा एक कार्यक्रम आहे. मुलांना शिष्यवृत्ती देणं, जे गुणवंत विद्यार्थी त्यांचा सन्मान करणं, त्यांना पाठीवर शाबासकी थाप देणं, जेणेकरून त्यांच्यामध्ये चेतना निर्माण होईल, ऊर्जा तयार होईल आणि अधिकाधिक शिकून मोठे होतील, समाजाने मोठं व्हावं ह्या उद्देशानं हा कार्यक्रम आहे. एकमेव उद्देश आहे की समाजानं शिकून संघटित व्हावं आणि मोठं व्हावं. तो आता शासनाचं काम आहे ना, माझ्या हातात येईल त्या दिवशी मी त्याच एका क्षणाला माधवराव अध्यक्ष राहतील.
आपली सरकारकडे काय मागणी आहे?
माझी सरकारकडे समाजाला शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मदत करावी. शैक्षणिकदृष्ट्या म्हणजे एवढ्यासाठी की तो गरीब आहे अजूनही, तर त्याला शंभर टक्के फ्री शिक्षण मिळावं आणि उद्योगाच्या ज्या योजना आहे त्या समाजासाठी असाव्या.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही एक सामाजिक काम करणारी संघटना आहे. ती महाराष्ट्रामध्ये सातत्यानं काम करते आणि हा महाराष्ट्रातला सगळ्या कार्यक्रमाचा एक प्रोग्राम आहे की आम्ही सगळ्यांनाच प्रोग्राम दिलेला आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. त्याचाच भाग आहे. मी इथला प्रदेशाध्यक्ष असल्यामुळं थोडासा कमी अधिक होत असेल, पण महाराष्ट्रात सगळीकडेच झाले. आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या समाजाच्या मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यासाठी त्यांना एक मोटिवेट करण्याचं काम करायचं आहे. दरवर्षी आपण हे करत असतो. गेल्या वर्षी आपण तुम्ही सगळे होतात की गेल्या वर्षी आपण कांगणे सरांचा कार्यक्रम घेतला होता, खूप मोठा घेतला होता. आपलं त्याचं स्वरूप जरा वेगवेगळं असते. कधी सामाजिक क्षेत्रातले लोकं बोलवतो, कधी राजकीय क्षेत्रातले बोलवतो. कारण विद्यार्थ्यांनी कधी सामाजिक क्षेत्रात काम करताना त्यांना एक स्पीड मिळालं पाहिजे की बाबा जर शिक्षणात आपण जर कुठं कमी पडलं तर राजकीय क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, हा त्यांना अनुभव यावा या दृष्टिकोनातून आपण हा सत्काराचं आयोजन केलं. दुसरं, आपण जे समाजभूषण देतो, समाजामध्ये जी झिजली माणसं जी पाच पन्नास वर्षापासून काम करतात, माझ्यासोबत प तीस बत्तीस वर्षापासून गोविंद माऊली पा काम करतात, ज्यांनी आज गोविंद माऊलीला जरी आज आपण सन् समाजभूषण दिलं, पण गोविंद माऊलीचा स्वभाव एवढा चांगला आहे की एक पॉम्पलेट घेऊन प्रत्येकाच्या दारात जातात, ते त्या घरी जाऊन पॉम्पलेट देतात आणि कार्यकर्त्यावर हवा चढलेली असती, मी पदाधिकारी आहे, मी कसं जाऊ पॉम्पलेट द्यायला, मी हे कसं करू, पण गोविंद माऊली तसं नाही करत. मग माणूस समाजभूषण होते कधी, त्याच्यामध्ये काहीतरी गुण असायला लागते सगळ्यापेक्षा. मग सगळेच समाजभूषण करता आले असते आपल्याला, दोन दोन हार देऊन एक प्रमाणपत्र देऊन, तसं आपण करत नाही. ज्याच्याबद्दल दिलीपराव जे गंधारे आहेत हे नाव कोणाला जास्त माहीत नाही, परंतु एकोणीसशे पंच्याण्णवला राष्ट्रीय चर्मकार महासंघाची स्थापना झाल्यानंतर दिलीपराव गंधारे त्यांची पत्नी हदगाव हदगाव महानगर हदगाव नगर परिषदेची अरे थोडा हदगाव नगर परिषदेची सभापती होती आणि त्या काळामध्ये दिलीपरावांनी खूप मोठं काम केलं. त्यांनी संघटना बांधण्याचं काम केलं, हदगाव शहरामध्ये संघटन बांधून ठेवलं आणि मोठ्या मोठ्या रविदास महाराजांच्या जयंत्या जशी आपण जिल्ह्याला करतो तशी जयंती हदगावमध्ये दिलीपरावच्या माध्यमातून झाली. आणि तिथं एक जे सभागृह झालं मेन मार्केटमध्ये संत रोहिदास महाराज सभागृह, हे दिलीपरावजी गंधारेमुळं झाले. आणि म्हणून या दोन्ही महान व्यक्तींचा कुठंतरी मान सन्मान व्हावा, सन्मान करावा म्हणून त्यांना आपण समाजरत्न दिले, जेणेकरून समाजात मॅसेज गेला पाहिजे की बाबा आपण काम केल्यानंतर कोणीतरी आपली नोंद घेणार आहे म्हणून हे दिलेलं आहे. आणि राहिलं मागणीचं, मी तुम्ही काही विचार नाही त्याच्या आधी सगळं सांगून टाकायला लागलो की जे मागणी आहे आपली, आ हा उपक्रम आता गेला पंच्याण्णवपासून चालू आहे, बत्तीस वर्ष झाले. रोज कार्यक्रम दरवर्षी काही ना काही कुठं असतो. भीमजयंतीला बाबासाहेब जयंती फार मोठी करतो आम्ही, मनातून मानतो आणि राष्ट्रीय चर्मकार संघ सगळ्याच महापुरुषांना मानतो. तुम्ही बघत असाल सगळीकडेच सगळेच कार्यक्रम घेत होतो आम्ही सामाजिक, जे काय ते राजकारणाचे आमचं कोणाचंही घेणं देणं नाही. संघटना ही पूर्ण राजकीय आहे, त्यानुसार जे एक सामाजिक असते तसं असते. दुसरं तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे की सगळ्या महापुरुषांचे पुतळे महा नांदेडमध्ये सगळ्याच सगळ्याच ठिकाणी आहेत. संत रविदासांचा पुतळा नांदेड शहरात कुठेच नाही. ही मागणी रेटण्यासाठी आम्ही मागच्याही वेळेस आंदोलन केलं, इथूनही पुढं करू. आमची तुम्हालाही पत्रकारांना विनंती आहे की यासाठी आम्हाला तुम्ही सहकार्य करा. जे गांधी पुतळ्याजवळ जी पाण्याची टाकी पाडण्याचं काम चालू आहे ती टाकीच्या ठिकाणी आम्हाला हजार दोन हजार फूट जागा मिळाली तरी बस झालं. कारण दरवर्षी संत रविदास महाराजांची जयंती फार मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात साजरी होते. I T I ते शक्तीनगर पूर्ण रस्ता ब्लॉक होतो, म्हणून आम्हाला जर तो जर पॉईंट दिला तर आमची मिरवणूक त्या ठिकाणी थांबेल आणि खूप काही करता येईल. आणि रविदास महाराजांचं फार मोठं काम आहे जे की महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही. रविदासांनी
आणि राष्ट्रीय विद्यार्थी गुणवंतांचा सत्कार ठेवला, त्या निमित्ताने खूप चांगलं का दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो समाजाकडून आणि समाजाला एक वाव भेटण्यासाठी विद्यार्थ्यांना तसेच एक पुरस्कार समाजाविषयी जे चांगलं काम करणार आहे त्याचासुद्धा पुरस्कार देण्यासाठी हा कार्यक्रम तिथं आयोजित केला जातो, केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थिती आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री घोलप साहेबसुद्धा होते, आमचे उमरखेडचे आमदार किसनराव हे सुद्धा आमचे सहकारी होते, तसेच दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकरसुद्धा होते. हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे माधवराव गायकवाड हे आयोजित केले जाते, त्यांची सहकारी टीम आणि दरवर्षीप्रमाणे गुणवंत गुणवंत विद्यार्थ्याचा सुद्धा सत्कार असे दरवर्षीप्रमाणे केले जातो. त्यां एकच समाजाच्या काही अडचणी समस्या याच्यामध्ये मांडल्या जातात आणि समाजाच्या अडचणी सोडण्यासाठी आम्ही सुद्धा तिन्ही आमदार आम्ही ते समाजाच्या पाठीशी आहे या निमित्ताने सांगतो.
रा
नगरविकास मंत्र्याकडे आपण पाठपुरावा करणार आहात संत रविदास पुतळ्यासंदर्भात.
राष्ट्रीय राष्ट्रीय चर्मकार संघाची मागणी होती की नांदेड जिल्ह्यामध्ये संत रविदास महाराजाचा पुतळा झाला पाहिजे. याच्यासाठी निश्चितच मी व नांदेडचे दोन्ही आमदार कल्याणकर साहेब असो, बोंढारकर साहेब असो आणि आपलं एक शिष्टमंडळ कार्यकर्त्याचं मुंबईला घेऊन जाऊन या महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री महोदय यांच्याकडून पहिले आपण जागेसाठी जागा उपलब्ध करून घेऊ आणि निधीचा तर प्रश्न नगरविकास त्यांच्याकडेच असल्यामुळं निधीची काही अडचण येणारच नाही. मी निश्चितच प्रयत्न करणार आहे.
आज गुरुजी सत्कार सुद्धा त्याला राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या काय?
हां, आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं सर्वच नांदेड जिल्हा असो, बाजूचा यवतमाळ जिल्हा असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे जेवढे आपले लागलेले गव्हर्मेंट सेवेमध्ये कर्मचारी, M P S C, U P S C किंवा स्पर्धा परीक्षेमधील सर्व कर्मचारी आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा समाजाच्या वतीनं करण्यात आला. ते त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो. अशा उपक्रमामुळंच विद्यार्थी घडत असतात आणि जास्तीत जास्त समाज बांधव आपण त्यांचे पालक इथं येतात आणि त्याच्यामुळं शिक्षणाला प्रवृत्त होण्यासाठी सहकार्य केलं जाते. परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो.
चर्मकार समाजाच्या महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होतो. त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. हे या भागाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष भोजक साहेब आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी.